मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता ईशा ही अभिकडे जाते आणि त्याला म्हणते की मला ना ही आई जिंकली ना हे आवडलेलंच नाही आहे. त्यावेळी आता अभि म्हणतो पण ते सत्य आहे, आईच्या हातात आता पावर आहे, घरातील सर्वजण तिला आता उचलून धरणार. तेव्हा आता बाबाचं काय होणार, संजनाचं काय होणार असं ईशा विचारते. मग आता अभि म्हणतो तुला माहीत नसेल परंतु आता आई काहीही करू शकते, कारण मला सर्वात जास्त काळजी संजनाची आहे. आता आई तिला पूर्णपणे धारेवरच धरणार, तिला सुद्धा घराबाहेर काढू शकते. तेव्हा आता ईशा म्हणते हो का? मग आता अभि तिला चांगला सुनावतो आणि म्हणतो एक गोष्ट लक्षात ठेव ईशा, तू आईला सारखी बोलत असतेस आणि अपोज करत असतेस, पण तू एवढं कमी समजू नको तिला, ती सुद्धा तुला घराबाहेर काढू शकते. ईशा म्हणते खरंच? मग आता अभि म्हणतो हो, कारण हा बंगला आता आईचा होणार आहे, तुला समजतंय का? घरातील वर्चस्व आता आईचं वाढणार आहे. आता संजना आणि बाबांचं काही खरं नाही, आपण त्यांना सपोर्ट करतो, पण बघ आता काय झालं ते, असं म्हणून अभि पण विचार करत असतो आणि ईशा देखील. इकडे Arundhati आणि मिहिरचं कौतुक आता सगळीकडे होत असतं. त्याचवेळी आता नितीन म्हणतो मला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतोय. ही सर्वजण त्या दोघांचं पुन्हा एकदा कौतुक करत असतात, अभिनंदन करत असतात. Yash म्हणतो शेवटी माझ्या आईने ते करून दाखवलंच. त्यावेळी आता Arundhati म्हणते हो रे बाळा, मला तर विश्वासच बसत नव्हता. मग आता संजनाचा विषय निघतो तेव्हा मिहीर म्हणतो संजनाने असं का केलं असेल? त्यावेळी ती तशीच आहे असं Yash म्हणतो. मग आता Arundhati देखील म्हणते मला ना Yash संजनाची कीव येते, ती का बरं असं करत असेल? त्यावेळी संजनाच्या मनात इनसिक्युरिटी आहे, बाकी काही नाही, तुझ्यासमोर ती टिकाव धरू शकणार नाही ना म्हणून, असं Yash म्हणतो. पुढे आता Arundhati म्हणते अरे अख्ख्या जगासमोर तिचा खोटेपणा आपण असा उघाड केला, तिला बरं वाटलं असेल का? हे बरं नाही आहे, तिला कसं वाटलं असेल? त्यावेळी Yash म्हणतो हा विचार तिने हे करण्याअगोदरच करायला हवा होता, तुला माहीत नाही आई ती कशी आहे, अगं सारखी तुझ्यावर जळत असते. त्यावेळी अनिशसुद्धा म्हणतो की हो मॅम बरोबर आहे, अहो हे सगळं करण्याअगोदर संजना मॅडमने विचार करायला हवा होता आणि लोकांनी फेवर केला आहे म्हणून तुम्ही या फायनल राऊंडमध्ये आला आहात, एवढंही चांगलं वागून चालत नसतं. अहो एलिमिनेट तुम्ही झाल्या होतात, परंतु तुमचं नशीब चांगलं म्हणून तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये पुन्हा उतरलात आणि या संजनामुळे तुम्ही एलिमिनेट झाला होतात, आठवतंय ना तुम्हाला? तेव्हा Arundhati म्हणते हो रे बाळा. तेव्हा नितीन म्हणतो अगं तुझा परफॉर्मन्स चांगला होता, त्याचबरोबर लोकांनी तुला उचलून धरलं होतं म्हणून, नाहीतर तू ही कॉम्पिटिशन कशी जिंकू शकली असती सांग बरं, असं म्हणून तो पुढे म्हणतो की प्राईज मनी तुम्हाला घरी येऊन उद्या भेटणार आहे, त्यामुळे माझं आत्ताच ऑर्गनायझर बरोबर बोलणं झालं आहे. तेव्हा Yash म्हणतो यस let celebrate असं म्हणून तो आता सेलिब्रेशनच्या तयारीला लागणार असतो. Arundhati म्हणते सगळं काही आपण सेलिब्रेट करणारच आहोत, ते पण उद्या, परंतु सुलेखाताईंना सांगितलंय का अनिश? त्यावेळी नितीन म्हणतो हो मी सुलेखाताईंना सांगितलंय आणि मावशीने हा शो पाहिलाय, तिला खूप आनंद झालाय, तिने शुभेच्छा देखील पाठवल्यात, तिला खरं तर इकडे यायची खूप इच्छा होती परंतु ती नाही आली कारण आश्रमामध्ये सुद्धा काम होतं. Arundhati म्हणते ठीक आहे, त्यांचे आशीर्वाद आहेतच माझ्या पाठीशी असं म्हणून आता ती लगेच वर्षा कशी आहे असं विचारते. तेव्हा वर्षा बरी आहे असं आता नितीन म्हणतो. मग अनिशला तो विचारतो मी तुला घरी जाता जाता ड्रॉप करू का? अनिश म्हणतो हो ठीक आहे. Arundhati म्हणते थांबणार आहे अनिश. मग आता तो म्हणतो नाही काम आहे, मी उद्या येतो पुन्हा. नितीन आणि अनिश हे दोघेही त्यांचा निरोप घेऊन जायला निघतात. त्याचवेळी आता Arundhati मिहीरला म्हणते तुझ्यामुळे मी ही कॉम्पिटिशन जिंकलेत. मिहीर म्हणतो आता घरी जाऊन मला ही ट्रॉफी आईच्या फोटोसमोर ठेवायची आहे आणि ताई तू नसतीस ना तर हे शक्य नव्हतं. दोघेही एकमेकांना आता क्रेडिट देत असतात. त्यावेळी आता Arundhati आणि Yash हे दोघेही घरी जातात. तेथे गेल्यानंतर ती आतमध्ये जाणार असते, पण आता अनघा आणि आरोही तिला दारातच अडवतात आणि म्हणतात औक्षण करायचंय माझ तुझाच. मग आता Arundhati म्हणते याची काय गरज आहे? तेव्हा कांचन आता पुढे येते आणि Arundhati चं औक्षण करणार असते. त्याचवेळी Arundhati ला खूप स्पेशल फील होत असतं. मग आता Yash म्हणतो मी आज खूपच खुश आहे, मी तुम्ही नाही ओवाळलं ना तरी स्वतःला ओवाळून घेणार आहे, कारण संजनाचं पितळ मी उघड पाडले. तेव्हा कांचन म्हणते एवढे मोठे दिवे काय तू लावलेले नाहीयेस, हे बघ तू जे वागला आहेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. तेव्हा Yash म्हणतो अगं आजी ऐक ना. तेव्हा Arundhati म्हणते Yash शांत राहा. मग आता Yash शांत राहतो. तेव्हा आईला तरी तू ओवाळणार आहेस ना असं तो कांचनला विचारतो. मग आता कांचन हो म्हणते. त्यानंतर Arundhati आणि सर्वजण घरात येतात. तेव्हा संजना Anirudha तेथेच बसलेले असतात. Anirudha चा चेहरा पाहण्यालायक झालेला असतो. घरात आल्यानंतर आता सर्वजण Arundhati चं कौतुक करत असतात. तेव्हा ती म्हणते हा विजय फक्त माझ्या एकटीचा नाही आहे, हा तुम्हा सर्वांचा विजय आहे असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते खरं सांगू काय आप्पा, अहो मला ना असं वाटतंय की तुमच्या आशीर्वादामुळेच हे सगळं काही घडतंय, म्हणजे माझं जे विजय होतोय ना ते फक्त तुमच्या आशीर्वादामुळे. ते दोघेही म्हणत असतात की आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीमागे आहेच, तू काळजी करू नकोस Arundhati, कारण तू जे काही करते ना ते सगळ्यांसाठी करते. त्यावेळी आता संजनाला राग येतो. ती हसतच म्हणते Arundhati जरा आता तुझं सेलिब्रेट करून झालं असेल ना तर जमिनीवर ये जरा. अगं तुला काय वाटतं तू अशी स्पर्धा जिंकली असेल का? अगं पण मिहीर शर्मा जो एका रेस्टॉरंटचा मालक आहे त्याच्यामुळे तू ही स्पर्धा जिंकली, कारण तो स्वतः एक चांगला शेफ आहेस. घरातील सर्वजण आता संजनाकडे रागात पाहत असतात. मग आता Yash म्हणतो कोल्ह्याला द्राक्ष आंबट ना अशी तुझी अवस्था झाली, माझ्या आईचा विजय तुला पाहवत नाहीये ना.
मग आता संजना म्हणते, तू का मध्येच तिची चमचेगिरी करतो, वकिली का करतो, तुझ्याबरोबर बोलतच नाही आहे, मी तुझ्या आईबरोबर बोलतीये Yash, असं म्हणून संजना आता त्याला सुनावत असते. तेव्हा तो म्हणतो, मग ते काहीही असू देत, तू तयारी ठेव लोकांना फेस करण्याची, कारण काहीही झालं तरी तुला या प्रश्नांची उत्तरं लोकांना द्यावीच लागणार. तुझं हसू सगळीकडे झालं आहे, परंतु मला असं वाटतं याचा परिणाम ना तुझ्या करिअरवर होणार. त्यावेळी आता संजना हसते आणि म्हणते, एक मिनिट, जेव्हा तू पाळण्यात होतास ना तेव्हापासून मी मॉडेलिंग करतीये, ह्या असल्या फालतू गोष्टींमुळे माझ्या करिअरवर तरी कोणता परिणाम नाही होऊ शकत. आणि लोकांची शॉर्ट टर्म मेमरी असते, कारण दोन दिवस चर्चा करतील आणि मग नंतर सगळं काही विसरून जातील. आता माझ्या डोक्यात हीच गोष्ट सलतीये, कारण मला हा विजयच पचलेला नाहीये तुमचा, असं म्हणून आता ती Arundhati कडे रागात पाहते. त्यावेळी Arundhati म्हणते, जर खरं खेळली असती तर तुझाही विजय झाला असता. अगं तुला एक विचारू का संजना मी, अगं माझ्याबद्दल तुला एवढी असुरक्षितता का वाटते? कारण आपण दोघी खूप वेगळे आहोत, कारण आपली तुलना होऊच शकत नाही. अगं कित्येक बाबतीत तू माझ्यापेक्षा सरसच आहेस, पण मला तुझ्याबद्दल अशी असूया वाटत नाही, कौतुकच वाटतं. तेव्हा त्या दोघींमध्ये जरा आता वाद होतात. संजना आता रागातच तिच्याकडे पाहत असते. पुढे आता Arundhati म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, अगं तू जे पदार्थ बनवले होते ना खरंच ते युनिक होते आणि सगळीकडे त्याची चर्चा होत होती, परंतु थोड्यासाठी स्वतःच्या पायावर तू धोंडा मारून घेतला आहेस, असं म्हणून ती संजनाला तिची चूक दाखवून देते. मग आता आप्पा म्हणतात, हा विषय आता सोडून द्या, कारण Arundhati तुझा विजय झाला आहे, ज्याच्या कर्माची फळं त्याला मिळाली आहेत, जो चांगला खेळला त्याचा विजय झाला आहे. आणि अजून एक, सत्याचाच नेहमी विजय होतो, त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की नेहमी प्रामाणिक राहायचं आणि सत्याची वाटचाल धरायची. Arundhati आता ते सगळं जाऊ देत, आता तू एक काम कर, पटकन फ्रेश होऊन ये, कारण अनघाने आपल्यासाठी बासुंदी बनवली आहे. त्यानंतर सर्वजण आता मस्त जेवणावर ताव मारणार असतात. त्यावेळी आता संजना ही Anirudha कडे जाते आणि त्याला विचारते की काय रे, तुला काहीच बोलावंसं वाटलं नाही का? मग आता तो म्हणतो, मी काय बोलणार होतो, ते सर्वजण किती छान सेलिब्रेट करतायत, आता बघ Arundhati चं सगळीकडे कौतुक होतंय. मग आता संजना म्हणते, पण तुझी बायको हरली आहे, सर्वांसमोर तिला एक्सपोज केलं, तुला एक शब्द नाही बोलावासा वाटला तिच्या बाजूने. त्यावेळी Anirudha म्हणतो की ती Arundhati जिंकली आहे. मग संजना म्हणते, तू तिचं कौतुक करायला जाणार आहेस का आता? तो म्हणतो, करायचंय मला तिचं कौतुक, तिला अभिनंदन म्हणायचंय, पण तुला चालणार आहे का हे? नाही चालणार ना, म्हणून आपला गप्प बसतोय. तेव्हा संजना आता रागातच म्हणते, काय तुला म्हणावं ना Anirudha, कळतच नाही. अरे तू तिचं कौतुक करणार, तिचं अभिनंदन करणार, माझ्याबद्दल काही फिलिंग्स आहेत की नाही, मी हरले आहे. तेव्हा तो म्हणतो, तुझ्याबरोबर ना संजना कसं वागावं तेच कळत नाही, असं म्हणून तो रागा वैतागाने तेथून जातो. इकडे संजना आता रूममध्ये आलेली असते. तिला सर्व गोष्टी आता आठवू लागतात की कशाप्रकारे Arundhati ही स्पर्धा जिंकली आहे आणि माझं खोटं हे Yash ने सर्वांसमोर म्हणजे अख्ख्या जगासमोरच एक्सपोज केलं. या विचाराने तिला आता खूप ताण आलेला असतो आणि ती प्रचंड वैतागलेली असते आणि चिडलेली असते. त्यावेळी आता तेथे असणाऱ्या सर्व वस्तू ती अस्ताव्यस्त फेकून देते आणि खूपच जोराजोरात ओरडू लागते. त्याचवेळी तेथे आता Anirudha येतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. ती म्हणते, नाही Anirudha, आता आपल्याला या घरातून जावं लागणार. ती Arundhati नेहमी मला हरवते आणि ती जिंकते, सर्वांसमोर आदर्श बनून फिरते, मी तिला सोडणार नाही आहे असं म्हणून आता तुझ्या मुलाला सुद्धा मी सोडणार नाही आहे. नाही मी माझ्या पायावर त्याला नाक घासून माफी मागायला सांगितली ना तर माझं नाव दुसरं ठेव असं म्हणून आता ती खूपच चिडते. तेव्हा Anirudha ला तिच्या या रागाचा जरा धक्काच बसतो. आता ती काय नक्की करणार हे सुद्धा Anirudha ला माहीत नसतं. त्यामुळे Anirudha आता तिला शांत करत असतो की तू शांत बस, काही होणार नाही, तुला या घरातून कोणीही बाहेर काढणार नाही, मी तुझ्यासोबत आहे. पण आता संजना खूपच चिडलेली असते, तिला या सर्व गोष्टीचा खूप राग आलेला असतो. दुसरीकडे Arundhati आता तिच्या घरी जाते. आशुतोषच्या फोटोसमोर उभी राहून आता ती खूपच रडत असते. तेव्हा तिच्या डोळ्यात ते आनंदाश्रू असतात आणि ती म्हणत असते की आशुतोष, तुमच्या तोंडून फक्त माझं कौतुक झालं असताना मला खूप आनंद झाला असता, कारण मला माझं कौतुक करून फक्त तुमच्या तोंडून घ्यायचं असतं असं म्हणून ती म्हणते की मला माहीतच नव्हतं आपल्याला जर चांगला स्वयंपाक येत असेल ना तर जग एवढं कौतुक करतं आपलं, आपल्याला एवढं मोठं प्राईज भेटतं हे सुद्धा माहीत नव्हतं. अहो, गेली सव्वीस वर्ष मी माझ्या मुलांसाठी, आई आप्पांसाठी, Anirudha आंसाठी वेगवेगळे पदार्थ बनवत आले आणि चांगला स्वयंपाक करणं ही एक उत्तम कला आहे हे मला माहीतच नव्हतं आणि ती प्रत्येकाला कधीच साध्य होत नाही आणि एखादीला साध्य झाली तरी तिचं कौतुक होतं असं नाहीये. अहो, माझ्या हाताला मसाल्यांचा वास यायचा म्हणून Anirudha ने मला कायम झिडकारलं होतं, पण तुम्हाला नेहमीच माझं कौतुक असायचं. अहो, मी बनवलेलं जेवण तुम्ही नेहमी आवडीने खायचात आणि तुम्ही नेहमी म्हणायचात, आरू तुझ्या हातात ना खूप जादू आहे. त्यानंतर ती तिची ट्रॉफी आता आशूच्या फोटो शेजारी ठेवते आणि म्हणते, आशुतोष, अहो आज अख्खं जग माझं कौतुक करतंय. अहो, अख्खं जगाचं कौतुक एका पारड्यात ठेवलं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये तुमच्या कौतुकाचे शब्द ठेवले तर नेहमी तुमचंच पारडं माझ्यासाठी जड असेल. आता जर तुम्ही असताना तर म्हणाला असता की Arundhati तू तुझं रेस्टॉरंट ओपन करायला हवंय आणि तुम्हाला माहिती आहे की मला कौतुक केल्यानंतर कसं तरी होतं आणि तुम्ही अजून कौतुक केलं असतं मग माझं. त्यानंतर ती म्हणते, संजनाने जे काही केलं ते मी विसरून गेले आहे, परंतु आज माझं घर वाचवण्यासाठी, माझ्या आईवडिलांचं घर वाचवण्यासाठी मी पार्टिसिपेट केलं होतं. आता कांचन आणि आप्पाविषयी ती बोलत असते आणि आज त्यांची संध्याकाळ अगदी निर्धास्त जाईल, कारण अगदी शांतपणे ते तिथे आता राहू शकतात. त्यांना आज दोघांनाही अगदी शांत झोप लागेल. दुसऱ्या दिवशी आप्पा आता भाजी घेऊन आलेले असता अनघाला म्हणतात, बाळा भाजीची पिशवी घे ही.
असं म्हणून आता ते तिला सांगतात की अगं बाहेर एवढा धोधो पाऊस पडतोय ना की विचारू नको. मग आता अनघा म्हणते तुम्ही गेलातच का मग मार्केटमध्ये? त्यावेळी आप्पा म्हणतात कसं आहे ना अगं शेतकरी येतात भाजी घेऊन ताजी ताजी आणि ती ताजी भा भाजी पाहण्याचं सुख काही वेगळंच असतं. असे डोळे ना दिपतात ती भाजी पाहून, अशी कच्ची भाजी खावीशी वाटते. आणि एवढा धोधो पाऊस पडत असतानाही ते बिचारे शेतकरी येतात, त्यांना पावसा पाण्याचं काही आहे का? मग आपण तरी काय एवढं विचारात घ्यायचं, त्यांच्या सुखासाठी आपण मार्केटमध्ये गेलो तर मग किती छान असतं. आणि तू म्हणते की ऑनलाईन भाजी मागवायची, असं कसं, ते मला नाही आवडत हा अनघा तुझं हे ऑनलाईन बिनलाईन मागवणं भाजी. डोळ्यांनी जी भाजी आपण ताजी ताजी पाहतो ते सुख वेगळंच असतं. तर कांचन आता तिथे बसलेली असते आणि खूप नटापटा करून आलेली असते आणि अशी त्या दोघांना दोघांचं लक्ष सारखं आपल्याकडे जावं यासाठी प्रयत्न करत असते. ते दोघेही आता तिच्याकडे लक्ष देत नसतात. त्यावेळी आता अनघा म्हणते हो आप्पा तुम्ही केलात ना ते बरं केलं, पण जास्त पाऊस आहे ना म्हणून मी ते ऑनलाईन भाजी मागवायचं म्हणत होते. आप्पा म्हणतात नको तसं इथून पुढे करत जाऊ नको, जोपर्यंत माझे हातपाय चांगले आहेत ना तोपर्यंत मी भाजी घेऊन येत जाईल. त्यावेळी आता स कांचन मुद्दामच ठसका लागल्यासारखं करते आणि स्वतःकडे यांनी पाहावं असं तिला वाटत असतं. त्यावेळी आता आप्पा म्हणतात काय गं काय झालं काय तुला अचानक, असं म्हणून ते आता कांचनकडे पाहतच राहतात. त्यावेळी आता आप्पा विचारतात काय गं एवढी नटली कशाला? त्यावेळी कांचन म्हणते अशीच नटले पण छान दिसतीये ना. आप्पा म्हणतात मग छानच दिसतीये. तेवढ्यातच Yash तेथे येतो आणि म्हणतो आप्पा तुम्हाला माहीत नाही का, कारण आईचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आज पत्रकार येणार आहेत ना, म्हणून ते आता आजीलाही प्रश्न विचारतील. कांचन म्हणते हो कसं बरोबर ओळखलं, आज मलाही प्रश्न विचारतील, मग Arundhati ला कशा प्रकारे आपण प्रोत्साहन दिलं हे पण आपण सांगूयात ना त्या पत्रकारांना. आणि कसं आहे ना, मागच्या वेळी स्पर्धेच्या वेळी आपण तिथे गेलो होतो ना तेव्हा दोनदा तीनदा टी व्हीवर दिसलो आपण. मग शेजारच्या बायकांनी लगेच विचारलं की तुम्ही टी व्हीवर दिसला होतात म्हणून. मग म्हटलं की आज छान साडी नेसावी आणि छान आवरावं, मग आज पण आपण टी व्हीवर दिसणार आहोत ना. आणि कसं आहे ना, एक ओळखीचे प्रोड्युसर आहेत, त्यांनी मला एका मालिकेबद्दल सुद्धा विचारलं. आप्पा म्हणतात, आप्पा आता कांचनला म्हणतात काय म्हणतेस काय कांचन, तू तुला सिरियलसाठी विचारलं, तू मालिकेत काम करणार? ती म्हणते हो एका रोलसाठी. मग आता आप्पा काय अनघाकडे पाहून हसतात आणि म्हणतात मला असं वाटतंय की त्यांना भूताचा रोल हवा असेल तुझ्याकडून आणि तू भूताचा रोल करणार का? तेव्हा कांचन डोळे वटारून आप्पांकडे पाहते तर आप्पांना हसू आवरत नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये संजना ही बाहेर फिरत असते. त्याचवेळी आता तिथे दोन बायका येतात आणि एक बाई असून दुसऱ्या बाईवर एवढी जळतेस तू असं म्हणून तिच्या तोंडावर त्या शाई फेकतात. तर दुसरीकडे Arundhati चं आता इंटरव्ह्यू चाललेला असतो तेव्हा फॅमिली फोटो त्यांना हवा असतो. त्यावेळी ईशाला आरू म्हणते की इकडे फॅमिली फोटोमध्ये, तेव्हा तुझी केळकर फॅमिली कुठे आहे असं आता ईशा उद्धटपणाने विचारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.